मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की भूमी अभिलेखमध्ये जी मिळणारी जुनी डॉक्युमेंट आहेत ती आपण कोणकोणती आहेत आणि कोणत्या कारणामुळे कोणतं डॉक्युमेंट काढायचं आणि त्या डॉक्युमेंटमध्ये कशा प्रकारची माहिती असते, तर आपण या व्हिडिओमध्ये तीच माहिती घेणार आहोत. आणि मागचा व्हिडिओ मी बनवलेला तो तहसीलमध्ये मिळणारे जे डॉक्युमेंट होते त्या तहसीलमध्ये किती डॉक्युमेंट मिळतात आणि त्याबद्दल मी त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली होती. तर जर तो व्हिडिओ तुम्ही मिस केला असेल, बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनवर तो व्हिडिओ मी देऊन ठेवेल, जेणेकरून तिथे जाऊन तुम्ही ती डॉक्युमेंटची लिस्ट पूर्ण वाचू शकतात आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करू शकतात. आज आपण बघणार आहेत ते भूमी अभिलेखमध्ये मिळणारे जे डॉक्युमेंट आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहेत. तर सगळ्यात आधी मी भूमी अभिलेखमध्ये मिळणारं जे मेन डॉक्युमेंट आहे ते आहे टिपण. आता टिपण म्हणजे काय असतं ते पहिले आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. सगळ्याच डॉक्युमेंटबद्दल मी थोड्यात थोडक्यात थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. तर टिपण म्हणजे जमिनीच्या मोजणीच्या वेळी काढलेला जो एक कच्चा नकाशा असतो किंवा भूमी अभिलेखचा एक जो प्रकार आहे नकाशाचा, त्यामधला हा एक प्रकार आहे. हे जमिनीचा सीमा, क्षेत्रफळ, इतर माहिती या नकाशामध्ये दर्शवलेली असते. हे भूमी अभिलेख कार्यालयात तयार केले जाते आणि कायदेशीर कामासाठी हे वापरले जाते. कायदेशीर कामं कोणती असतात तर मोजणीच्या वगैरे जी कामं असतात त्याच्यात सगळ्यात आधी टिपणचाच उपयोग केला जातो आणि तुमच्या हद्दीच्या खुणा वगैरे असतात त्या टिपणच्या आधारेच हे दिलं जातं. आता टिपण जमिनीच्या मोजणीवरून आधारित असते. आता मोजणी करताना जमिनीची लांबी, रुंदी आणि सीमा हे निश्चित केल्या जातात आणि टिपणामध्ये जमिनीचा नकाशा असतो, त्यामध्ये प्रत्येक भूखंडाचा आकार आणि स्थान हे दर्शवलेले असते. टिपणमध्ये म्हणजे जमिनीचा सर्वे नंबरचा उल्लेख असतो. गटामध्ये गटाचा नंबर असेल तुमचा तर त्याला टिपण नसतं, सर्वे नंबरलाच टिपण असतं. तर भूखंडाचा क्षेत्रफळ आणि इतर आवश्यक माहिती नमूद तिथे केलेली असते आणि टिपण भूमी अभिलेखच्या कार्यालयात तयार केले जाते व कायदेशीर कामासाठी वापरले जाते. तसे की जमिनीच्या मालकीचे हस्तांतरण वगैरे किंवा वाटणी किंवा इतर कायदेशीर बाबी असतील त्याच्या टिपणाचा उपयोग केला जातो. दुसरा आहे ते गुणाकार बुक आहे. गुणाकार बुक म्हणजे काय तर जमिनीची नोंदणी ठेवण्यासाठी वापरले जाणारे एक महत्त्वाचे भूमी अभिलेखचं हे डॉक्युमेंट आहे. यात जमिनीचा नकाशा, मालकाचे नाव, क्षेत्रफळ, हिस्सा क्रमांक, इतर आवश्यक माहिती याच्यात दिलेली असते. हे जमिनीच्या मालकी म्हणजे हक्कासंबंधी माहितीचा एक पुरावा म्हणून वापरला जातं आणि जमिनीच्या व्यवहारामध्ये उपयोगी ठरतं. आणि गुणाकार बुकमध्ये काय असतं तर जमिनीचा नकाशा असतो, जमिनीचा आकार आणि विभागणी दर्शवलेला जो नकाशा त्याच्यात दिलेला असतो. जमिनीच्या मालकाचे नाव, इतर माहिती त्यात नमूद केलेली असते. जमिनीचं जे क्षेत्रफळ असतं ते स्क्वेअर फीट, स्क्वेअर एकर म्हणजे याच्यात युनिट्समध्ये ते त्याच्यात समावेश केलेला असतो, म्हणजे नमूद केलेलं असतं. हिस्सा क्रमांक असतो, जमिनीचा वेगवेगळ्या भागाचा हिस्सा जो असेल त्याचा पूर्ण तिथे क्रमांक वगैरे दिलेला असतो. आता आकारफोड पत्रक आहे ते त्याच्याबद्दल मी माहिती देतो तुम्हाला की ज्याला कमी जास्त पत्रक सुद्धा तिथे असेही ते त्याला म्हटलं जातं. म्हणजे जमिनीच्या क्षेत्रफळात किंवा आकारात बदल झाल्यास गावाच्या आकारामध्ये जमिनीचा बदल करण्यासाठी तयार केलेला अभिलेख हे म्हणजे पत्रक, म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदीनुसार तयार केलं जातं, म्हणजेच समजलं असेल आकारफोडचं. आता कमी जास्त पत्रक मी आताच उल्लेख केला, तर हे एक महत्त्वाचं शासकीय अभिलेख आहे जे जमिनीच्या क्षेत्रफळामध्ये बदल झाल्यास, उदाहरणार्थ नकाशातील एखादी त्रुटी असेल, मोजणीतील एखादा बदल असेल किंवा इतर कारणामुळे वापरले जाते, म्हणजेच त्याचा जो बदल होत असेल कमी जास्त पत्रकमध्ये त्याचा उल्लेख असतो. जमाबंदी म्हणजे जमिनीचा म्हणजे नोंद ठेवण्यासाठी जी व्यवस्था असते ज्यामध्ये जमिनीचा मालक, क्षेत्रफळ, आकार आणि इतर आवश्यक माहिती त्याच्यात नमूद केलेली असते. तर आकारबंद म्हणजे गावाच्या जमिनीचा नकाशा आणि त्यावर जमिनीचा नोंदणीचा पूर्ण संग्रह त्याच्यात दिलेला असतो आणि तयार करायची त्याची प्रक्रिया असते. जेव्हा जमिनीचा क्षेत्रफळात किंवा आकारात बदल होतो तेव्हा गाव नमुना नंबर एक आहे किंवा आकारामध्ये आवश्यक बदल करण्यासाठी आकारफोड पत्रक तयार केलं जातं. महत्त्व म्हणजे आकारफोड जे पत्रक आहे त्या जमिनीच्या नोंदणी अद्ययावत ठेवल्यास व जमिनीच्या मालकासंबंधीच्या वादावर तोडगा काढण्यास त्या तिथे मदत केली जाते. कमी जास्त पत्रक म्हणजे काय, तर कमी जास्त पत्रक हे जमिनीच्या नोंदीमध्ये बदल झाल्यास वापरले जाणारे एक अभिलेख आहे. जेव्हा मालकीचा सर्वे नंबर किंवा गट नंबर म्हणजे जो असतो आणि क्षेत्रफळामध्ये काही कारणामुळे बदल होतो तेव्हा गावाच्या आकारबंदामधून म्हणजे जो विलेज मॅप असतो त्या बदल करण्यासाठी हे पत्रक तयार केलं जातं. आता आहे आकारबंद वाडी, म्हणजे आकारबंद ज्याला गाव नमुना नंबर एक देखील म्हणतात, हा जमिनीचा नोंदीचा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे. यात गावातील सर्व जमिनीची माहिती, लागवड योग्य खालील क्षेत्र आणि महसूल आकारणी याचा तपशील त्याच्यात असतो. आकारबंदमध्ये काय असतं तर गावातील जमिनीचं एकूण क्षेत्र, यामध्ये जमिनीचं क्षेत्रफळ, भूमापन क्रमांक किंवा गट क्रमांक आणि प्रत्येक जमिनीचा आकार नमूद केलेला असतो. लागवडीखालील क्षेत्र, किती जमीन लागवडीखाली आहे आणि किती जमीन इतर कामासाठी वापरली जाते याचा तपशील त्याच्यात दिलेला असतो. पोटखराबा म्हणजे लागवडीखाली नसलेली व जमिनीचा भाग असलेली जमीन म्हणजे उदाहरणार्थ बांध, ओढे याचा त्याच्यात उत्थे उल्लेख केलेला असतो. आता सत्ता प्रकार, सत्ता प्रकार म्हणजे जमिनीचा मालकी हक्क कोणाचा आहे त्याची माहिती असते त्याच्यात, जमिनीची किती कर आकारला जातो याचा त्याच्यात उल्लेख असतो आणि जमाबंदी मुदत जी असते, जमीन महसूल भरायची अंतिम मुदत दिलेली असते आणि जमीन कोणत्या कामासाठी वापरली जाते याचा पूर्ण तपशील ह्याच्यामध्ये दिलेला असतो. आता स्कीम उतारा, स्कीम उताराबद्दल सगळ्यांनाच माहिती असेल, त्यालाच दुसरं पण नाव आहे नऊ तीन नऊ चार. म्हणजेच एखादी आपली जी स्कीम आहे म्हणजे जो एकत्रीकरण करण्यात आलं जेव्हा एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव पर्यंत एकत्रीकरण चाललं, त्याचा जो पूर्ण डिटेल दिलेली आहे म्हणजे एक सव्वीस रकाने त्याच्यात दिलेले असतात, म्हणजे सर्वे नंबर, हिस्सा नंबर, आकार, क्षेत्र, जमीन मालक, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला त्याचा गट नंबर किती पडलेला आहे, गट नंबरला कोणकोणत्या सर्वेमधून किती क्षेत्र आणि कोणता हिस्सा हे सगळं नमूद करून त्याला कोणता गट पडला याचं जे पत्रक असतं त्याला स्कीम उतारा म्हणतात, म्हणजेच नऊ तीन नऊ चार तिथे म्हणतात. आता गट स्कीम जबाब, गट स्कीम जबाब हा पण एक महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. जेव्हा एकत्रीकरण केलं त्या एकत्रीकरणाचे पूर्ण जबाब हे एका पेपरावर घेतलेले आहेत, सगळ्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर त्यांची पूर्ण माहिती दिलेली आहे, कोणत्या गट सर्वे नंबर कोणाचा, किती त्याला गट पडलेला, त्या प्रकारचे पूर्ण सहमतीपत्र त्याच्यात जबाबामध्ये दिलेलं असतं. आता नेक्स्ट डॉक्युमेंट आहे ते शेतपुस्तक आहे.
शेतपुस्तक हे जमिनीची मालकी हक्काचा अधिकृत पुरावा आहे, ज्यामुळे जमिनीचा हक्क सिद्ध करता येतो. यामध्ये जमिनीच्या महसुलासंबंधीची नोंदी असतात, या त्याच्यात सरकारला महसूल गोळा करण्यास मदत होते. जमिनीचं क्षेत्रफळ, तिची सीमा आणि आकार मान याचा तपशील त्यात पुस्तकात नमूद केलेला असतो. जमीन खरेदी, विक्री, वारसाचा हक्क किंवा जमिनी संबंधित कायदेशीर प्रक्रियेत हे पुस्तक महत्त्वाचा पुरावा म्हणून ठरलं जातं. हे जमीन जमिनीच्या मोजणीच्या मूळ अभिलेख म्हणजे बेसिक रेकॉर्ड आहे. त्यात जमिनीचा तपशिलावर नकाशा आणि क्षेत्रफळाचा उल्लेख असतो. आता शेत पुरवणी जे आहे, शेतपुस्तक पुरवणी नेक्स्ट डॉक्युमेंट आहे भूमी अभिलेखमध्ये मिळणारं, जे जमिनीच्या मालकीत किंवा क्षेत्रफळात बदल झाल्यास तयार केले जाते. यात जमिनीचा भूमापन क्रमांक, सर्वे क्रमांक, गट क्रमांक, उपविभाग म्हणजेच पोट हिस्सा, जमीन मालक आणि जमिनीशी संबंधित इतर तपशील नमूद केलेले असतात, जेणेकरून जमिनीच्या नोंदीमध्ये अचूकता राखली जाते. शेतपुस्तक पुस्तक पुरवणी कशासाठी वापरली जाते तर मालकीमध्ये जर एखादा बदल असेल म्हणजे जमिनीची विक्री, वारसाचे हक्क किंवा वाटप झाल्यास नव्या मालकाचे नाव शेतपुस्तकात नोंदवण्यासाठी याचा वापर होतो. क्षेत्रफळात एखादा बदल असेल म्हणजे जमिनीची फाळणी किंवा एकत्रीकरण किंवा कोणत्याही कारणामुळे भूमापन क्रमांकामध्ये क्षेत्रफळात बदल होते, त्या बदलाची नोंद करण्यासाठी पुरवणी पत्रक तयार केलं जातं. आणि आहे अभिलेख म्हणजे अधिकार अभिलेख जुने ताबे पावती, हा नेक्स्ट डॉक्युमेंट आहे. तर अधिकार अभिलेख जुना ताबा पावती म्हणजे काय, तर मालमत्तेवर आपला ताबा किंवा हक्क असल्याचा पुरावा देणारा जुना दस्तावेज आहे. हा दस्तावेज जमिनीच्या मालकीचा पुरावा म्हणून काम करतो, ज्यात मालकाचे वर्णन असते, पूर्ण मालकाचे नाव असते, ताब्याशी संबंधित इतर माहिती सुद्धा त्याच्यात असते. ह्या दस्तावेज मालमत्तेचा म्हणजे कायदेशीर अधिकार निश्चित करण्यासाठी आणि मालमत्तेच्या मालकीचे पुरावा देण्यासाठी वापरला जातो. आता मालकीचा पुरावासाठी तो तो वापरला जातो. हा दस्तावेज एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेवर कायदेशीर मालकीचा असल्याचा सुद्धा तिथे सिद्ध करतो. नेक्स्ट डॉक्युमेंट आहे तो ताबे पावती आहे. तर ताबे पावती म्हणजेच पोझिशन लेटर म्हणजे हे एक अधिकृत दस्तावेज आहे जे मालमत्ता विक्रे विक्रेत्याकडे जमिनी खरेदीला मालमत्तेचा ताबा मिळवण्याचे दर्शवते. हे बिल्डर किंवा विक्रेत्याद्वारे जारी केले जात जाते आणि मालमत्ता खरेदीदाराच्या ताब्यात हस्तांतरित झाली आहे याची पुष्टी करते. ह्या दस्तावेज म्हणजे मालमत्तेच्या नोंदणी प्रक्रियेत महत्त्वाचा असतो आणि खरेदीदाराला मालमत्तेवर प्रत्यक्ष ताबा अधिकार म्हणजे घेण्याचा अधिकार तो देतो. ताबा पावती हे खरेदीदाराला मालमत्तेचा ताबा मिळाला आहे याची अधिकृत नोंद आहे आणि मालमत्तेची नोंदणी करण्यासाठी ताबा पावती एक अनिवार्य दस्तावेज आहे. हे खरेदीदाराला मालमत्तेवर कब्जा करण्यास आणि वापरण्यास अधिकार देतो. पुढचा डॉक्युमेंट आहे कन्सिडरेशन स्कीम म्हणजे नऊ एक न आणि नऊ दोन. कन्सिडरेशन स्कीम नऊ एक आणि नऊ दोन हा Maharashtra Prevention of Fragmentation and Consolidation of Limited Act एकोणीसशे सत्तेचाळीस मधील कलम नऊशी संबंधित आहे, जे जमिनीचे लहान तुकड्यावर म्हणजे बंदी घालते आणि जमिनीचा मालकी एकत्रित एकत्रित करण्यासाठी योजना तयार करते.
कलम जो नऊ एक आहे त्यानुसार कायद्याच्या तरतुदीच्या विरुद्ध होणारे जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजन रद्द बाबत ते ठरते. आणि तर नऊ नऊ दोन आहे ते नुसार जमिनीची तुकडेवारी टाळण्याच्या उद्देशाने योजना तयार करण्याचा आणि राबवण्याचा तरतुदीचा समावेश आहे, ज्यामध्ये शेतकऱ्याच्या जमिनीचे एकत्रीकरण आणि व्यवस्थापन सुधारते. म्हणजेच तुकडे कायदा आहे आपला तुकडाबंदी कायदा, त्या यानेच आहे तो. नेक्स्ट डॉक्युमेंट आहे कच्चा सूद. आता कच्चा सूद हे मुळात म्हणजे बऱ्याच लोकांना असं पण वाटत असेल की हे नवीन नवीन डॉक्युमेंटचे नावं कुठून आली, तर हे पूर्ण भूमी अभिलेखमध्ये जेवढी काही डॉक्युमेंट मिळतात जमिनीच्या संबंधित त्याचीच ही नावं आहेत. आणि ह्याच्यात सुद्धा तुम्हाला आपल्याला म्हणजे बऱ्याच लोकांना मला माहिती आहे की तुम्हाला सातबारा, टिपण, फेरफार आणि पोटिसा टी अशाच प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला माहिती असतात. पण हीच पण सगळी डॉक्युमेंट आहेत. हे जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील तर ह्या डॉक्युमेंटवरून सुद्धा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. म्हणूनच आजचा हा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही हे डॉक्युमेंटसुद्धा काढू शकता. आता कच्चा सूद म्हणजे कच्चा सूद म्हणजे काय असतं, तर मुळात शेत जो वार आहे आणि अर्थात वापरले जाते जिथे जमिनीची नोंदी असतात, तर कच्चा सूद हा शब्द जमिनीच्या कच्च्या नोंदी किंवा जमिनीच्या सुरुवातीच्या टप्प्यातील नोंदीसाठी वापरले जात असेल. म्हणजे जर सुरुवात जि-, जिथून झाली त्याच्या नोंदी जर तुम्हाला काढायची असेल तर कच्चा सूद हा तुम्हाला काढून बघावा लागेल. तर याचा अर्थ जमिनीच्या नोंदीचा एक भाग हा असू शकतो. आणि शेतवार पुस्तक, आता शेतवार पुस्तक म्हणजे काय, तर त्याला सातबारा किंवा गाव नमुना एक असेही म्हणतात. हे गाव पातळीवर जमिनीची नोंद ठेवण्यासाठी वापरले जाते. एक महत्त्वाचा अभिलेख आहे हा. आणि यात गावातील प्रत्येक जमिनीचा जो मूलभूत माहिती जसे की जमिनीचे मोजमाप क्रमांक, भूमापन क्रमांक, क्षेत्र, आकार, मालकी हक्क आणि जमिनीचे तपशील नमूद केलेले असतात. हे पुस्तक भूमापन, अ, विभागाकडे तयार केले जाते आणि याचा उपयोग जमीन महसूल व प्रशासकीय कामासाठी केला जातो. म्हणजे शेतवार पुस्तक आणि शेतपुस्तक हे म्हणजे सेमच आहे. फोडी टिपण बुक, आता फोडी टिपण बुक म्हणजेच काय असतं की आपलं जे, अ, जमिनीची मोजणी केल्यानंतर एक तयार केलेला जमिनीचा एक अप्रमाणित म्हणजे नॉन स्केल म्हणजे त्याला स्केल नसतं अशा प्रकारे एक नकाशा असतो, ज्याला टिपण पण म्हणतात. म्हणजे जमिनीचा मोजमाप करताना भूमापन अधिकारी शंकू साखळी आणि वापरून सर्वे नंबरची सीमा निश्चित करतात आणि त्यात आधारे हे टिपण तयार केले जाते. हे टिपण भूमापन अभिलेखाचा एक महत्त्वाचा आणि जुना म्हणजे तो प्रकार आहे जो सर्वे नंबरची सीमा निश्चित करण्यासाठी वापरला जातो. फोडी म्हणजे काय, आता फोडी हा एक जमिनीचा एक असे अनेक हिस्से करणे म्हणजे ज-, ज्यामध्ये जमिनीचे विभाजन होते, म्हणजेच आपण जो हिस्सा पाडतो हा नकाशा, अ, प्रमाणित असतो म्हणजे स्केल त्याला नसते, म्हणजेच त्या, त्या प्रत्येक जमिनीचा आकाराप्रमाणे नसतो. आता पोट हिस्सा टिपण बुक, पोट हिस्सा टिपण बुक ते तर ते कसे आहे की पोट हिस्सा टिपण बुक हा जमीन, अ, भूमी अभिलेख विभागातील एक महत्त्वाचा हा पण दस्तावेज आहे जो जमिनीमध्ये मूळ भूमापन करताना तयार केलेला जातो. म्हणजे नकाशातील एखाद्या विशिष्ट भूभागाचा म्हणजेच पोट हिस्साचा अप्रमाणित, अ, स्केल जो नकाशा असतो तसेच, अ, तपशील देतो. हा म्हणजेच जमिनीचा सीमा निश्चित करण्यासाठी आणि नोंदीची पडताळणी करण्यासाठी वापरला जातो, ज्यामध्ये मालकी हक्काची स्पष्टता येते. आता रिसर्वे आकारबंद आहे, म्हणजे तुम्ही आकारबंद तर ऐकलं असेल. नेक्स्ट डॉक्युमेंट आहे तो रिसर्वे आकार म्हणजे पुनर्मोजणी आकारबंद, म्हणजे ठराविक ठिकाणी पुनर्मोजणी सुद्धा झालेली आहे. म्हणजेच एखाद्या जमिनीची क्षेत्राची पुन्हा मोजणी करून तयार केलेला म्हणजे ज्या त्या जमिनीचा नकाशा आणि त्यावरील नोंदीचे एकत्रित आराखडा असतो. यात जमिनीचे मोजमाप, तिचे क्षेत्रफळ आणि तपशील पूर्ण याचा समावेश असतो, जो भूमी अभिलेख विभागात जतन केलेला असतो आणि जमिनीचा महसुलाची नोंद ठेवण्याची वापरला जातो. आता रिसर्वे जसा आकारबंद घेतला तर रिसर्वे गुणाकार बुक सुद्धा असतं. तर जमिनीची पुनर्मोजणी प्रक्रियेदरम्यान आवश्यक असलेली नोंद किंवा माहिती ठेवण्यासाठी वापरला जाणारा हा दस्तावेज आहे. हे नाव त्याला दिलेलं आहे आणि ज्या जमिनीची मालकीचा अधिकार आणि भूपरिसर निश्चित करण्याचा नोंदीची ही गणना केली जाते. तर हे एक कागदपत्र म्हणजे किंवा पुस्तक आहे जे जमिनीची पुनर्मोजणी आणि पुनः दरम्यान तयार केलेला असतो. यामध्ये जमिनीचा मालकी आणि हक्क आणि परिस्थिती संबंधित तपशिलावर माहिती असते. शहरासाठी टाउन सर्वे लँड रजिस्टर म्हणजे टी एस एल आर आहे राखीव, म्हणजे यासारखीच ही गावामध्ये ही गुणाकार पुस्तक वापरली जाते. नेक्स्ट आहे तो पोटहिस्सा पत्रक म्हणजे पोटहिस्सा नकाशा. पोटहिस्सा पत्रक म्हणजे काय, तर जमिनीचा जो नंबरचा उपविभागीय विभाजन करून म्हणजे त्याच्यात हिस्से पाडून तयार केलेला हा नकाशा असतो. या नकाशात मदतीने जमिनीचा मालकाचे हिस्से म्हणजे भाग निश्चित केले जातात. त्यामुळे मालमत्तेची मालकी आणि सीमा ही स्पष्ट होते. हे भूमा भूमापनमध्ये वापरले जातात आणि जमीन मालकाला त्याच्या वाट्याची जमीन ओळखण्यासाठी मदत करते. हे एक मोठ्या जमिनीचा सर्वे नंबरचा लहान लहान भागांमध्ये विभाजन करते आणि विभाजनामुळे प्रत्येक मालकाला त्याच्या जमिनीचा अचूक हिस्सा मिळतो. हे भूमापन विभागाकडे मिळणारे एक अधिकृत दस्तावेज आहे. बंदोबस्त मिसळ नेक्स्ट डॉक्युमेंट आहे तो बंदोबस्त मिसळ आहे. आता बंदोबस्त मिसळ म्हणजे काय, हा भूमी अभिलेख विभागातील एक जुना दस्तावेज आहे ज्या जमिनीच्या मोजणीनंतर तयार केलेल्या अभिलेखाचा एक भाग आहे. या जमिनीचे भूमापन क्रमांक, त्यावरील आकार, कर, सारा आणि क्षेत्र याचा तपशील असतो. त्या जमिनीचा मालकी आणि महसूल निश्चित करण्यासाठी वापरला जातो. सन एकोणीसशे दहा ते एकोणीसशे वीस या काळात जमिनीचे प्रत्यक्ष जागेवर जाऊन मोजणी करण्यात आली होती. या मोजणीनंतर जमिनीचे नकाशे आणि आकाराच्या नोंदी केल्या गेल्या, ज्या आकारबंद आणि बंदोबस्त मिसळ यासारख्या दस्तावेजमध्ये नोंदवल्या गेल्या. बंदोबस्त आकारबार आकारबंद नेक्स्ट डॉक्युमेंट आहे तो. तर बंदोबस्त आकारबंद म्हणजे जमाबंदी प्रक्रियेदरम्यान तयार केलेला हा एक महत्त्वाचा महसूल दस्तावेज आहे. यात गावातील सर्व जमिनीच्या नोंद असते, ज्यामध्ये प्रत्येक सर्वे नंबर, गट नंबरचे क्षेत्र आणि इतर भूमाहिती समाविष्ट असते. या दस्तावेजमध्ये जमिनीच्या नोंदी आणि महसूल संकलनासाठी आधार जो आधारभूत ठरतो. प्रत्येक जमिनीचे तुकड्याचे सर्वे नंबर, गट नंबर, अचूक क्षेत्रफळ आणि त्याचा मालक कोण आहे याची नोंद यामध्ये असते. लास्ट डॉक्युमेंट आहे निस्तार पत्रक. तर निस्तार पत्रक हे महाराष्ट्र म-, जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टची कलम एकशे एकसष्टनुसार तयार केले जाणारे एक दस्तावेज आहे, ज्यामध्ये गावातील सार्वजनिक किंवा खाजगी मालकीच्या नसलेल्या रिकामी जमिनीवरील स्थानिक समुदायाच्या चराई, लाकूड तोडणे किंवा इतर नैसर्गिक संसाधनाच्या वापरासंबंधी हक्क व अधिकार स्पष्ट केलेले असतात. हे पत्रक गावातील नैसर्गिक संसाधनाच्या व्यवस्थापनाचे नियम आणि सर्वसामान्यांच्या हितसंबंधांचे रक्षण करते. गावातील रिकाम्या जागेचे नियोजन आणि व्यवस्थापन करणे, गावा गावकरी आणि सामुदायिक जमिनीवरील चराई, पाणी वापर करणे आणि इतर ज नैसर्गिक संसाधनाचा वापराचा हक्क निश्चित करणे हा निस्तार पत्रकामध्ये समावेश असतो आणि त्याच्यात पूर्ण त्याची माहिती असते. तर अशा प्रकारे जी आजचा हा आपण व्हिडिओ बनवला, हा भूमी अभिलेख मिळणारे जे डॉ मध्ये जे डॉक्युमेंट आहेत त्याची पूर्ण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तरी काय तुम्हाला अजून शंका असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन कोणी चॅनलवर आलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.